आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
मॉर्निंग वॉक करणाऱ्या महिलेचे दुचाकीवरून येऊन मंगळसूत्र हिसकावणाऱ्या गुन्हेगाराला बारा तासात सहकारनगर पोलिसांनी जेरबंद करून दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीचे दोन तोळे सोने व एक दुचाकी गाडी जप्त करून चैन चोरीचा गुन्हा उघड केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजताच्या सुमारास फिर्यादी हिलटॉप सोसायटी सिद्धिविनायक मंदिराजवळ धनकवडी पुणे येथे सार्वजनिक रोडवर फिर्यादी महिला मॉर्निंग वॉक करीत असताना एका दुचाकी गाडीवरून येऊन एका अनोळखी इसमाने त्यांच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र जबरदस्तीने हिसका मारून तोडून चोरून नेले. याबाबत अनोळखी चोरट्या इसमाविरुद्ध सहकार नगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे नव्वद दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे चार तीनशे नऊ सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. दाखल गुन्ह्याचा तपास सहकारनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल गौड यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारनगर पोलीस स्टेशनकडील तपास पथकातील पोलीस अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील व पोलीस अंमलदार असे करीत असताना सदर घटनेच्या अनुषंगाने सुमारे दीडशे सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्यावरून गुन्हा केलेला आरोपी हा स्विगी कंपनीचा डिलिव्हरी बॉय म्हणून फिरत असल्याचे निष्पन्न झाले. सदर आरोपीचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार सागर सुतकर योगेश ढोले यांना बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदरचा गुन्हा करणारा इसम हा गणेश चौक आंबेगाव पठार पुणे येथे कुणाची तरी वाट पाहत आहे. सदरची बातमी वरिष्ठांना कळवून लागलीच स्टाफसह बातमीच्या ठिकाणी जाऊन पाहता बातमीतील वर्णनाचा इसम सदर ठिकाणी उभा असलेला दिसला. त्यास संशय येताच तो तेथून पळून जाऊ लागल्याने त्याला सोबतच्या स्टाफच्या मदतीने थोड्याच अंतरावर पकडून ताब्यात घेऊन त्याचे नावे पत्ता विचारता त्याने त्याचे नाव अमोल किसन नाकते वय सत्तावीस वर्षे सध्या राहणार समता कॉलनी प्रेरणा शाळेमागे गणेश चौकाजवळ आंबेगाव पठार पुणे मूळ राहणार मुक्काम पिंपरी पोस्ट गुंजवणे तालुका वेल्हा जिल्हा पुणे असे असल्याचे सांगितले. त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करता मी सकाळी दुचाकी गाडीवरून आंबेगाव पठार धनकवडी भागात स्विगीचा डिलिव्हरी बॉय म्हणून फिरण्याचा बहाणा करीत असताना एक वयस्कर महिला रस्त्याने चालत होती, त्या महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र जबरदस्तीने हिसका मारून चोरी करून मी तेथून पळून गेलो असे सांगितले. सदर गुन्ह्याची कबुली दिल्याने सहकारनगर पोलीस स्टेशनकडील गुन्हा उघडकीस आला असून सदर आरोपीकडून एकूण नव्वद हजार रुपये किमतीचे दोन तोळे सोने व गुन्हा करतेवेळी वापर केलेली एक दुचाकी गाडी किंमत साठ हजार रुपये व सदर सोने गहाण ठेवून मिळालेली रक्कम एक लाख रुपये असा एकूण दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
न्यायालयाने सदर आरोपीस दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत पोलीस कस्टडी दिली असून अधिक तपास सहकार नगर पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील हे करीत आहेत. सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग राहुल आवारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल गौड, पोलीस निरीक्षक गुन्हे सुरेखा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहकार नगर पोलीस स्टेशन तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बापू खुटवड, पोलीस अंमलदार सागर सुतकर, योगेश डोले, प्रदीप रेणुसे, महेश भगत, बजरंग पवार, आकाश कीर्तिकर, खंडू शिंदे, अमित पद्माळे, मारुती नलवाड यांनी केली आहे.